मित्रांनो नमस्कार, मी अमित बागडे. शेतकरी मित्रांसाठी आणि जमीन खरेदी विक्री करणाऱ्या लोकांसाठी एक आनंदाची बातमी. मित्रांनो, तत्पूर्वी आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण तुकडाबंदी कायदा याबाबत सविस्तर चर्चा करणार आहोत. राज्यातील महाराष्ट्रधारक जमिनीचे तुकडे पाडण्यासाठी प्रतिबंध करणारा हा कायदा आहे. 1947चा याच कायद्यानुसार राज्यामध्ये तुकडेबंदी हा कायदा अस्तित्वात होता आणि हा कायदा पावसाळी अधिवेशनामध्ये राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा कायदा रद्द करण्याची घोषणा केली आहे. या निर्णयामुळे सामान्य नागरिक आणि शेतकरी आणि लहान प्लॉटधारक घेणाऱ्या लोकांसाठी 9 जुलै 2025 हा दिवस अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे. मित्रांनो, हा कायदा म्हणजे जमिनीच्या व्यवहाराला लावलेले कुलूप होते. यामुळे अनेक छोट्या जमिनींच्या व्यवहाराला किंवा खरेदी विक्रीला निर्बंध होते. मात्र आता सरकारने मोठे पाऊल उचलत हा कायदा रद्द केला. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की तुकडेबंदी कायदा म्हणजे नक्की काय? तर तुम्ही जमिनीचे खूप लहान तुकडे करून कोणाला विकू शकत नव्हता. उदाहरणार्थ 1, 2 किंवा 5 गुंठ्याचे प्लॉट कोणालाही विकता येत नव्हते. सरकारचं म्हणणं असं होतं, लहान प्लॉट शेतीयोग्य नसतात आणि त्यामुळे शेती जमिनींचे खरेदी विक्रीने अथवा वारसा हक्काने विभाजली जात होती. यामुळे शेती जमिनींचे मोठ्या प्रमाणावर तुकडे झाले. यामुळे लहान तुकड्यांवर शेती करणे शक्य नाही अशी एकंदरीत परिस्थिती होती. यामुळे उत्पादन देखील मोठ्या प्रमाणावर घटत होते आणि खर्च वाढत होता आणि शेती देखील तोट्यात जात होती, असं सरकारचं निरीक्षण होतं. यामुळे 1947मध्ये राज्य सरकारने तुकडेबंदी कायदा अस्तित्वात आणला. या कायद्यामुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी अडचण निर्माण झाल्या. यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना विहिरीसाठी, रस्त्यासाठी किंवा इतर कारणास्तव 1, 2, 3 गुंठ्याची खरेदी किंवा विक्री करावी लागत होती. यावर राज्य सरकारने मागील काळामध्ये थोडाफार कायद्यामध्ये शिथिलता आणलेली दिसून येते. तरी देखील अडचणी ह्या होत्याच. म्हणून राज्य सरकारने तुकडेबंदी कायदा हा रद्द केला. विरोधकांकडून देखील या कायद्याचे स्वागत करण्यात आले. यामध्ये शहरी भाग आणि गावठाणाजवळील 200 मीटरपर्यंत जे काही क्षेत्र आहे, परिसर आहे, यासाठी घेण्यात आला आहे. यामध्ये आपण 1 गुंठ्यांपर्यंत देखील व्यवहार करू शकतो. मित्रांनो, राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी याबाबत विधानसभेत काय वक्तव्य केले पहा व्हिडिओच्या माध्यमातून.
काही तुकडे झाले आहेत, 1 गुंठ्यापर्यंत 1000 फूटचा प्लॉट लोकांनी घेतलेला आहे, पण आता तो रेग्युलाइज होऊ शकत नाही, रजिस्ट्री होत नाही, कारण तुकडेबंदी कायदा आहे. त्यामुळं आता नागरी भागामध्ये, नागरिक क्षेत्रामध्ये 1 जानेवारी 2025 पर्यंत आपण या ठिकाणी या तुकडेबंदी कायदा शिथिल करून त्या ठिकाणी जेवढे काही आता ते झाले आहेत, पण हे करताना मात्र त्यांना त्या ठिकाणी जे लेआउटमध्ये रस्ते आहेत, त्या ठिकाणी काही जे त्या ठिकाणी UDCPR त्यांचे जे आहेत त्यांचाही विचार करून आपल्याला हे या ठिकाणी SOP तयार करावी लागेल. तुकडेबंदी कायदा तर आपण काढून टाकू अमोल खताळजी, पण याला एक SOP तयार करावी लागेल. जी SOP या ठिकाणी मी 15 दिवसामध्ये SOP तयार करतो आहे आणि त्याचे अधिकार क्षेत्र जे आहे मी या ठिकाणी आपले ACS महसूल, ACS UD 1 आणि जमाबंदी आयुक्त आणि IGR या चौघाची कमिटी करून केवळ तुकडेबंदी कायदा निरस्त केल्याने होणार नाही, पण या कमिटीने नेमका हा तुकडा जो झाला आहे त्या तुकड्याची रजिस्ट्री कशी होणार, त्या तुकड्याला कायदेशीर कसं करून घेणार, त्यांचे प्राधिकरण RL कसं देणार, सर्व करायला लागेल. नाही तर काय होईल, दलाल घुसतील आणि पुन्हा लोकांना लुटतील. त्यामुळं एक चांगली SOP तयार करू आणि पुढच्या 15 दिवसामध्ये आता तर मी तुकडेबंदी कायदा माननीय मुख्यमंत्र्यांच्या अनुमतीने नोटिफिकेशन काढून कमी करून देईल, पण सोबतच एक SOP आपण या ठिकाणी देतो आहे ज्यातनं या महाराष्ट्रातल्या 50 लाख, वडेट्टीवार साहेब, जयंत पाटील साहेब, 50 लाख परिवाराचा प्रश्न निर्माण झाला, 50 लक्ष परिवाराचा. त्यामुळे यामध्ये आपण जातोय समोर 1 जानेवारी 2025 ला कट ऑफ डेट ठेवून.